चला मित्रांनो, आज माझा सगळ्यात सगळ्यात आवडीचा जो पदार्थ आहे धापोडे किंवा त्याला ज्वारीचे पापड असं म्हणतात, त्याची मी तुम्हाला आज ओळख करून देते आहे. आमच्या विदर्भामध्ये ऊन पडलं की सगळे धापोडे करतात. हे जे तुम्ही बन म्हण बघ ते बघताय, याला काय म्हणतात आई? हे काय आहे जे तू करताय ते? घाटा. याला घाटा म्हणतात. ज्वारीचं जे पीठ आहे ते आदल्या रात्री भिजू घातलं जातं, म्हणजे आंबवलं जातं आणि दुसऱ्या दिवशी उकळत्या पाण्यामध्ये ते सोडलं जातं. त्याच्यामध्ये काय काय असतं आई?
तीळ, लसण, जिरं, तिखट, मीठ.
तीळ, लसण, जिरं, तिखट, मीठ हे एवढं सगळं टाकते. आणि इथे आता असा आंबवल्याचा वास येतोय. मला सगळ्यात जास्त हा वास आवडतो.
चांगलं शिजू द्यायचं.
आणि हे चांगलं शिजू द्यायचं. किती वेळ शिजवावं लागतं आई?
पूर्ण असे पुढं पुढे येते त्याला, असे काय म्हणते त्याला तुमच्याकडे बुडबुडे येत तोपर्यंत,
बुडबुडे येतात. अच्छा, बुडबुडे येतात तोपर्यंत. आणि खूप भिजव हे करावं लागतं. आम्ही लहान असताना, नाही तर फाटतात.
नाही तर मग फाटून जाते.
आमच्याकडे लहान असताना हे बघा, हे बघा बुडबुडे येत आहेत.
हो, असे येते.
हां, लहान असताना आमच्याकडे चूल होती, तर चुलीवर हे चालायचं. तेव्हा आई आणि आजी किंवा आम्ही नंतर खूप वेळ हे घोटत बसायचो. याला खूप वेळ लागतो. आई, किती वेळ लागतो शिजवायसाठी एवढं?
त्याला आता अर्धा घंटा.
अर्धा तास लागतो. आणि तू भिजू किती घातलं होतं?
दीड पाहिजे.
दीड पायली. दीड पायली यासाठी भिजू घातलेलं होतं कारण मी घाटा यापैकी बऱ्यापैकी अर्धा किलोचा घाटा मी खाते आणि त्याच्यानंतर एक किलोचे धापोडे खाते, त्यामुळे हातात काहीच येत नाही वाळल्यानंतर. तीन स्टेजेसमध्ये हा घाटा खाता येतो. नंतर ओले पापड तुम्ही खाऊ शकता, ज्याला ज्वारी आम्ही धापोडे म्हणतो. धापोडेच हा करेक्ट शब्द आहे आमच्या विदर्भाचा. आणि त्यानंतर वाळलेले धापोडे तळून किंवा भाजून पण खाता येतात. तर ते झाले की ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. घाटा बनवून तयार झालेला आहे. तो वरती धापोडे टाकण्याच्या आधी तो असा प्लेटमध्ये मी घेते आणि खाते. हे ॲक्च्युली खूप सूप म्हणून खूप छान आहे. हिवाळ्यामध्ये सुद्धा आम्ही ज्वारीचं असं पीठ आंबवायला टाकतो, दुसऱ्या दिवशी ज्वारीचं सूप म्हणून आम्ही पित असतो हे नेहमी. नागपुरात आज अडतीस चाळीस डिग्री टेम्परेचर आहे. आता सगळ्या सकाळी सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि जो घाटा जो आहे तो आम्ही आता वरती आणलेला आहे आणि आई आता हे धापोडे घालत आहे. ह्या पद्धतीने धापोडे घातले जातात. आता हे पूर्ण धोतर भरणार आहे. आईला म्हटलं असं घोटू नको, घोटल्यामुळे फाटतात, पण ती नाही म्हणतीये. त्यामुळे आता मी माझे धापोडे इथे घालेल, मी घोटणार नाही. त्यामुळे संध्याकाळी माहिती पडेल की कुणाचे धापोडे गोल राहतात आणि कुणाचे फाटतात. सी you of then. चे दीड वाजलेले आहेत आणि दीड वाजता हे असे सुकलेले आहेत धापोडे, धोतरावर घालायचे असतात. हळूहळू ऊन जसं वाढतं आणि जसं जसं वाढतात तसा त्याचा रंग बदलतो आणि मग तो डार्क ब्राऊन होतो संध्याकाळपर्यंत. आणि नंतर आपण हे घरी घेऊन जाणार आहोत आणि मग त्यावर पाणी शिंपडून आपण हे सगळे काढणार आहोत.
हे बघा, संध्याकाळी साडेपाच वाजले, धापोडे असे वाळलेले आहे आणि आपण आता याला इथे असं उलटं करून ठेवणार आहोत, यावर पाणी शिंपडणार आहोत आणि लगेच ते काढून घेणार आहोत. तर सगळे पापड याचे बनतील आता वाळलेले आणि मग आपण ते परत पाव पाण्याच्या खाली सॉरी पंख्याच्या खाली आपण सुकायला ठेवणार आहोत.
सुरू आहे ना.
बाबा सुरू नाही आहे.
पहिले तर असेच दिसे तू काढे तो.
अरे सुरू केला मी आता तो. हे बघ.
उघडे ठेव, वाकडे होते ते.
हो हो, हे बघ, हे असं निघतात पापड, ज्याला ज्वारीचे पापड आणि हे धापोडे माझे अत्यंत आवडीचे. हे दाखव दाखव, हे काढताना दाखवूया आपण. ठीक आहे, ठेव त्याला पण चमच म्हणजे सोबत मला बघा ना. आपण आता धापोडे जे आहे ते धोतरवरून काढले आणि चार दिवस सुकायसाठी ठेवले. हे आहेत सगळे ओले धापोडे, टेस्टमध्ये सगळ्यात बेस्ट लागतात हे धापोडे आणि हे वाळल्यानंतर याला तळून किंवा भाजून खाता येतात.